आज सर जेव्हा मी या सभागृहाकडे पाहते, आज Mahayuti ची ही सभा आहे, पण सर असं वाटतंय की ही प्रचाराची सभा नाही आहे, तर ही आजची विजयाची सभा आहे. स्वराज्य महिला मंच अध्यक्ष म्हणून गेले दहा वर्ष झाले आपल्या प्रभागामध्ये मी आणि माननीय अभय तेंडुलकर सर महिला सक्षमीकरण आणि लहान मुलांसाठी कार्य करत आलेलो आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे रयतेनं रयतेसाठी निर्माण केलेलं राज्य आणि आमचं हे स्वराज्य म्हणजे महिलांनी महिलांच्यासाठी उभारलेलं राज्य. आणि म्हणूनच स्वराज्य महिला मंचाचे सर्व जे काही प्रोजेक्ट्स आहेत हे महिलांसाठी आहेत. सर, प्रभागामध्ये काम करत असताना आम्हाला लक्षात आलं की महिलांना रोजगाराच्या संधी हव्यात, म्हणजे महिलांना घर बसून काहीतरी काम हवं आहे. आणि म्हणूनच स्वराज्य महिला मंचांतर्गत केमिकल फ्री सोप्स, उपटन, ऑइल याच पद्धतीचे विविध असे ट्रेनिंग आम्ही महिलांना देण्यास सुरुवात केली. याच पद्धतीने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि मिनिस्टर ऑफ टेक्स्टाईल यांच्याकडून ज्वेलरी मेकिंगचा कोर्स देखील सर आपण सरांच्या महिलांच्यासाठी रन केलेला आहे. यातूनच बऱ्याच महिला आज स्वराज्य महिला मंचमध्ये खूप छान पद्धतीने काम करत आहेत. आणि इतकंच काय, तर आम्ही जेव्हा आमच्या प्रभागामध्ये कार्य करत आहोत तर इथं माननीय अमल महाडिक सर, माननीय धनंजय महाडिक सर, पालकमंत्री आबिटकर साहेब, माधुरीताई मिसाळ मॅम या सर्वांच्या मदतीतून आणि आमच्या सर्वांच्या Mahayuti च्या प्रयत्नातून आज आमच्या प्रभाग क्रमांक वीस साठी जवळजवळ वीस कोटींचा निधी आम्हाला देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या. आज आमच्या प्रभाग क्रमांक शहात्तर मध्ये च्या जवळ असणारा रोड खूप वर्ष असा म्हणजे थांबलेला प्रश्न होता, देवकर पाणंदचा रोड. तर देवकर पाणंद टू साई मंदिर, साई मंदिर टू वाशीनाका हा रोड मंजूर करण्यासाठी माननीय आबिटकर साहेब आणि माननीय महाडिक सर यांनी आमच्या प्रभागासाठी जवळजवळ चार कोटींचा निधी दिलेला आहे. लक्षात घ्या. याच पद्धतीने आज जर पाहिलं तर साळोखे नगरमध्ये असणाऱ्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरासाठी आमच्या या Mahayuti च्या आमच्या आमदार साहेबांनी आणि पालकमंत्री साहेबांनी आम्हाला सत्तर लाखांचा निधी दिलेला आहे. तर इतकं छान काम आमच्या या Mahayuti च्या मार्फत सुरू आहे. आणि मी नेहमीच म्हणते की आपल्याला जर कोणी विचारलं की या Mahayuti सरकारने आमच्याकडे काय केलं तर आपण आवर्जून पाहावं, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनकडे पाहावं, कोल्हापूरच्या एअरपोर्टकडे पाहावं. याच पद्धतीने आपल्या सर्वांच्या आस्थेचा विषय महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिरासाठी सुशोभीकरण आणि स्वच्छतेसाठी इतका भरघोस निधी आज Mahayuti च्या मार्फत आमच्याकडे येत आहे. आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं, ज्या सर्किट बेंचसाठी आम्हाला मुंबईमध्ये जावं लागायचं, आज Mahayuti च्या मार्फत आमच्या कोल्हापूरमध्येच ह्या सर्किट बेंचची उभारणा झालेली आहे.
तर इतकं छान काम आमची Mahayuti सरकार करत आहे. आणि सर, मी नेहमीच म्हणते की आमचे सर्वांचे लाडके आणि आवडते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, असे पंतप्रधान आम्हाला लाभलेले आहेत, लक्षात घ्या. असं सरकार आम्हाला लाभलेलं आहे की महिलांचा सन्मान करणारं आम्हाला सरकार लाभलेलं आहे. असं मी का म्हणते, कारण आज जर आपण पाहिलं तर राष्ट्रपती मुर्मू जे आहेत, लक्षात घ्या, एका महिलेचा इतका मोठा सन्मान आमच्या आज या सरकारने केलेला आहे. आज जर लाडकी बहीण योजना पाहिली तर कुणासाठी आहे? सर्व महिलांच्यासाठी आहे. दोनच दिवसापूर्वी माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची सभा झाली आणि त्यांनी त्या सभेमध्ये सांगितलं मैत्रिणींनो की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, लक्षात घ्या, त्या लाडक्या बहिणींना प्रत्येकीला बिझनेससाठी म्हणून एक लाख रुपयाचं लोन देण्यात आलेलं आहे. तर इतकं छान काम हे आमच्या Mahayuti सरकारचं चाललेलं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या पंधरा जानेवारीच्या दिवशी आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं प्रेम आणि भरघोस मतदान आमच्या या Mahayuti च्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहू दे आणि पंधरा जानेवारीला आपण महानगरपालिकेमध्ये Mahayuti चा झेंडा फडकूया असं मी सर्वांना विनंती करते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर. पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.